मित्रांनो, टमॅटो पीक जर म्हटलं तर हे एक लॉटरीचं तिकीट आहे असं म्हणणं काही वावगं ठरणार नाही. मित्रांनो, टोमॅटोचा जर आपण विचार केला तर चांगल्या प्रकारे बाजारभाव जर मिळाला तर साधारणतः 2200 ते 2500 रुपये जाळीप्रमाणे देखील टमॅटोला बाजारभाव हा भेटत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, उलट जर आपण विचार केला तर साधारणतः 200-250-300 रुपयापर्यंत देखील याचा भाव हा येत असतो. परंतु मित्रांनो, याचा जर योग्य मोसम, जर लागवडीचा मोसम किंवा लागवडीचा महिना जर योग्य निवडला तर चांगल्या प्रकारे आपल्याला बेनिफिट्स हे आपल्याला भेटत असतात. मित्रांनो, कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त आणि जबरदस्त उत्पादन देण्याची क्षमता जर असेल तर ती फक्त आणि फक्त टमॅटो या पिकामध्ये आहे. त्यामध्ये मित्रांनो, तुम्ही जर उन्हाळ्यात जर टमॅटोची जर लागवड केली तर टमॅटोची लागवड उन्हाळ्यात केल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जबरदस्त बाजारभाव देखील तुम्हाला भेटत असतो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उन्हाळी टमॅटोचे जे वाण आहेत, म्हणजे उन्हाळ्यात ज्या टमॅटो ज्या व्हरायटींची लागवड केली जात असते त्या व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, टमॅटोचा जर विचार केला तर टमॅटोच्या उन्हाळी व्हरायटीमध्ये नंबर 1ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो सिजेंटा कंपनीची साहो. मित्रांनो, या व्हरायटीची जबरदस्त उत्पादन क्षमता आहे. त्याचबरोबर या फळांचं वजन जर आपण बघितलं साहो व्हरायटीचं तर सरासरी वजन हे 80 ग्रॅमपासून तर 100 ग्रॅमपर्यंत वजन हे आपल्याला एका फळाचं बघायला मिळत असतं. त्याचबरोबर मित्रांनो, साहो या व्हरायटीचा जर आपण एकंदर एकरी विचार जर केला तर एकरी साधारणतः 25 ते 40 टनापर्यंत उत्पादन आपण या व्हरायटीपासून घेऊ शकतो. शिवाय मित्रांनो, एकरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बियाणाचा जर विचार केला तर एकरी 40 ते 50 ग्रॅमपर्यंत बियाणं तुम्हाला हे लागू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीचं एक विशेष म्हणजे लागवडीपासून साधारणतः 65 ते 70 दिवसामध्ये पहिल्यांदा हार्वेस्टिंगसाठी येणारं हे एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीची हार्वेस्टिंग झाल्यानंतर साधारणतः पहिली हार्वेस्टिंग झाल्यानंतर दुसरी जी हार्वेस्टिंग आहे ती साधारणतः 4 ते 5 दिवसांच्या अंतराने तोडणीसाठी येणारं ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो, हिची लागवड करत असताना 3.5 ते 4 फुटाच्या बेडवर दोन झाडातील अंतर 1.5 ते 2 फुटावर तुम्ही या टमॅटोची लागवड करू शकतात. त्यामुळे मित्रांनो, साहो ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. हिची देखील तुम्ही लागवड करून जबरदस्त उत्पादन घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 2ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे 6242. ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. हिची लागवड केल्यापासून साधारणतः 65 ते 70 दिवसामध्ये तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. एकदा तोडणी झाल्यानंतर साधारणतः 4 ते 5 दिवसानंतर त्याला लगेचच दुसरी तोडणी येत असते. त्याचबरोबर हिचा फळांचा जर आपण विचार केला, 6242 या व्हरायटीच्या फळाचा जर आपण विचार केला तर 80 ते 100 ग्रॅमपर्यंत, त्याचबरोबर टणक आकर्षक लाल रंगाचं फळ तुम्हाला बघायला मिळणार आहे. वाहतुकीसाठी देखील अत्यंत योग्य अशी ही व्हरायटी आहे. त्याचबरोबर उन्हाळा ऋतूसाठी अत्यंत स्पेशल व्हरायटी ही 6242 सिजेंटा कंपनीची टमॅटोची व्हरायटी मानली जात असते. त्याचबरोबर मित्रांनो, याची लागवड करत असताना देखील तुम्ही 3.5 ते 4 फुटाच्या बेडवर करू शकता. मित्रांनो, या व्हरायटीचा एकंदर आपण एकरी उत्पादनाचा जर विचार केला तर 25 ते 30 टनापर्यंत उत्पादन तुम्हाला ही व्हरायटी देऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही सिजेंटा कंपनीची 6242 जी व्हरायटी आहे या व्हरायटीचे देखील तुम्ही लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 3ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे 2048. मित्रांनो, 2048 म्हणजेच मेघदूत. मेघदूत या टमॅटोची व्हरायटी देखील अत्यंत चांगली व्हरायटी आहे, उत्पादनाला चांगली आहे. लागवडीपासून 60 ते 65 दिवसामध्ये पहिल्यांदा हार्वेस्टिंगसाठी येत असते. शिवाय याचा एका फळाचा सरासरी आपण वजनाचा जर विचार केला तर 80 ग्रॅमपासून 100 ग्रॅमपर्यंत वजन देणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. हिची देखील तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, 2048 या व्हरायटी म्हणजेच मेघदूत व्हरायटीचा जर आपण विचार केला तर एकरी 25 ते 30 टनापर्यंत उत्पादन देणारी ही एक नामांकित व्हरायटी म्हणून आपण तिच्याकडे बघू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, शेवटची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो 1057. मित्रांनो, उन्हाळ्यात लागवड करत असताना टमॅटोची जर लागवड तुम्ही करत असाल तर त्यामध्ये 1057 ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली आहे. जबरदस्त सेटिंग हिला येत असते. त्याचबरोबर उन्हाळ्यासाठी स्पेशल ही व्हरायटी मानली जात असते ती म्हणजे 1057. तर मित्रांनो, 1057 ही व्हरायटी साधारणतः 60 ते 65 दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. हिची लागवड करत असताना मित्रांनो, 3.5 ते 4 फुटाच्या बेडवर तुम्ही 2 ते 1.5 फूट अंतरावर तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकतात. या ज्या व्हरायटी आम्ही तुम्हाला सांगितल्या आहेत या फक्त आणि फक्त उन्हाळ्यासाठी स्पेशल अशा व्हरायटी आहेत. उन्हाळ्यामध्ये जर या व्हरायटींची जर लागवड तुम्ही केली तर चांगल्या प्रकारे बाजारभाव हा भेटत असतो. त्याचबरोबर उन्हाळा प्रती म्हणजे जे उन्हाळ्याचं जे वातावरण आहे हवामानाला मॅच होणाऱ्या या व्हरायटी आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.